मायचा नालायक तुझ्या.
अरे पाहुणा माझ्या बी पुढचा निघाला.
होय.
अरे जाऊ दे तिकडं.
हे बघा, आपल्या गावात चाड्या लावायच्या
हा
बर बर, थांबा थांबा, ऐका माझं.
आपल्याला लय झालं. हा
आता आपल्या आपण अख्ख्या गावात आपण भांडणं लावल्यात.
हे बघा, आज गावात कुणाचं भांडण लागलं नाही.
लावले ना.
हो.
आज असं करायचं, पाटलाच्याच घरी द्यायचं पेटवून.
हा
पेटवून पेटवून ना रे, पाटलाच्या घरीच भांडण लावायचं.
पाटलाच घर पेटून हा भांडण. हा
हा, अरे तुला माहित नाही का ते येडा,
बर, ते कसं भांडण लावायचं? येडा
येणं बाळ्या बाळ्या बाळ्या
आता बा बाळाला द्यायचा पाटला करी करून.
बर, बाळाला फुगवायचा.
बाळ्या
तुम्हाला काय करायचंय, तो गेला इकडे माझ्या देखता मळ्यात, आपण त्याच्याच वाटणं जाऊया.
हा
बर,
जाऊया.
तो तिकडून आला अडवायचा आणि द्यायचं पेटवून रान.
चला
चला.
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 आला मळ्यात जा दिलू, पण अख्खा दिवस मळ्यात काढला, पण काय वहिनीनं काय भाकरी आणून काय दिली नाही. काय नाही गाड्या, माझाही विचारच करा ना तेव्हा आमचा भाऊ बी भाऊजाई बी. पण काय नाही, मी आता रंगीच्या इथं जातून खेळत बसतो, गेलं पाहिजे.
येडच आहे कुठलं.
राम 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 राम.
नमस्कार.
कुठं निघालाय बाय?
नमस्कार.
आयला गावची गाव आज एका ठिकाणी जमलंय का कुणाचं कोण मेलंय रे?
मेलय म्हणजे काय माराय टपला का रे?
अल्ला का मारा टपला का आमच्या घरची?
आला आतापर्यंत इतके जण एका ठिकाणी बसला होता का?
हा असं म्हण.
कधी आला होता का?
नव्हतं नव्हतं.
असं म्हणा, असं म्हण काय.
बऱ्याच दिवसात मग तुम्ही सात आठ जण मला भेटला.
हा,
मला वाटलं सांबाची म्हातारीच पुचाकली.
म्हातारी म्हातारी पहिलीच गेली.
लाडू बनवले तिथंच का खायला?
यायला म्हणजे खायला टपलं या.
ताट आहे ते का आणावं लागते?
नालायक, मग लगेच जेवाय तयारच झाला का?
नवा कुठं निघाला?
काय रे बाळ्या, लई शहाणा झाला शिवाय तू.
हा का रे का?
अरे तसं नाही बाबा.
हा
हे बघ, तू आमच्या बराबरीतला आहे का नाही गड्या?
हा आहे घ्या.
हा, तुझे चप्पल पायातली आमच्या इथे, आमच्या पायातली चप्पल तुला
हा
तुला
इथे आहे का नाही?
तुला कळत नाही होय
आता लहानपणाचा आपण संगच की रे.
मग
विचार करण्याची गोष्ट आहे.
गोष्ट आहे. हा
आता ह्याच ह्याचं लग्न झालं त्याला तीन वर्ष झाली,
हा
हा झाली.
तीन वर्ष झाली की
त्याला अडीच पोर आहे आता.
अडी हो शाणे अडी
अडीच.
अरे दोन बाहेर अर्धा आत आहे का नाही?
हा हा हा
असं म्हणा की दुसऱ्या बायको करू जरा.
अडीच झाली का नाही? त्याचं लग्न झालं, त्याला एक पोरगा आहे आता.
झाले.
हो,
ह्या माझ्याचं लग्न झालं, ह्याला सव्वा सहा पोर आहेत.
सव्वा सहा पोर आहे म्हणजे आईचं नालायक तुझ्या
सव्वा
अरे बाबा, तुला बायका किती आहेत?
काय बी कसं बोंब मारते.
दोन आहेत का नाही?
दोन आहे.
दोन. हा
तिकडले तीन पोर, तिकडले तीन पोरी, आणि आता दोन चार महिने गेलेले, ती बारा महिने झाले तुझ्या बांधलेला
हा तीन. हो हाय तुझंच बरोबर
हा सगळी मिळून सगळी मिळून नाही.
आहेत का नाही?
आहे बाबा.
आता ह्याला दोन पोर आहेत. विचार कर
मला दोन आहेत.
असला.
आणि तुला किती आहेत रे?
लका, तुझ्या भावाचा आयाक तूच,
हा
हा
हा, आणि तो तुला मळ्यात कामाला लावतो, तुझं लगीन का व्हायचं रे?
हा मग मी गायलाच राव, मी तीच डोक्यात आणतोय, उशीर झालं.
काय
नवय तुझं लग्न झाल्याशिवाय, तुला मुलं बाळ झाल्याशिवाय आम्हाला बोलायचं नाही.
मी काय म्हणतोय बरं का,
हा.
मन मन.
तुमच्या ध्यानात आलं का
काय?
काय?
की माझ्या बी डोक्यात तीच आहे लग्नाचं.
बरोबर.
हा.
तुम्ही काही म्हणा, आत्ताच्या आता मी जाणार.
हा.
हा.
बरोबर. आणि लग्न झाल्याशिवाय आमच्या घरी यायचं नाही आणि आम्हाला मित्रांना भेटायचं नाही.
हा.
भेटायचं नाही अजिबात.
आम्हाला तंबाखू मागायची नाही.
लग्न झाल्याशिवाय तुझं बीस वर्षावर तोंड सुद्धा आम्हाला दाखवू नको.
हा.
हा,
आणि तुझं तोंड बघितलं सकाळचं की पांढरी कोंबडी अंड काळा घालती आणि काळी कोंबडी पांढरं घालायला उलट व्हायला लागलं सगळं.
हो. उलटलास, पक्का उलटलास.
तर तुझे तू जायचं व्यवस्थित.
हम्म.
बर.
आणि लग्न झाल्याशिवाय आम्हा मित्र लोकांना भेटायचं नाही.
निघालो
अजिबात नाही.
हा, जाऊ
निघालो निघालो निघालो.
हे जा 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 लवकर.
का मग?
गेला
आयला खरंच गेला बरं का.
बर का
आणि मित्र आहे आपला.
आता ह्या जर रान दिलंय पिटवून आपण
हा.
पिटू. हा
पाटलाच्या तिथं आपण गाठ घ्यायची नाही, कोणाला बोलायचं नाही, भेटायचं आणि
हा,
नाही नाही नाही
गावात कुणाला काय कळू द्यायचं नाही.
कळून द्यायचं नाही.
नाही
आता ह्यो बाळ्या त्याच्या भावाकडे जाणार आणि त्याच्या भावाला उलट बोलणार, मग त्यांच्या दोघांच्या घरात भांडणच लागणार.
जाणार. उलट. हा, म्हणजे हा बाळ्या जाणार,
आणि भांडणं लागली का आपण
हा
त्याच्या भावा उलटी करणार.
नाही,
आपलं हे काय म्हणतात ते,
उलटी काय इतका प्यालाय होती उलटी करायचो का?
भांडण करणार.
उलट बोलणार,
हा उलट बोलणार म्हण.
हो,
लग्नाचं बोलणार का नाही मग?
हा लग्नाचं बोलत असं करूयात आपण.
आता काय करू?
आपण निघूया
मारुतीच्या मंदिरात बसूया, चला.
ए चला.
मारुत्या मंदिरात ऐकत बसूया. चला चला चला.
चला.